नगरसेवक असावा तर असा, रुसून फुगून बसणारा नाही, तर बातमीची दखल घेऊन समस्या सोडवणारा. आणि हेच काम केलं आहे आपल्या बदलापूर मधील भाजपाचे नवीन युवा नेतृत्व, युवा नगरसेवक सौरभ लाड यांनी. याच परिसरामध्ये काल आपण एक बातमी प्रदर्शित केली होती, जिथे प्रचंड प्रमाणामध्ये कचऱ्याचा ढीग जो आहे आपल्याला बघायला मिळाला. अतिशय दुर्गंधीचं वातावरण होतं, कोणीही याकडे लक्ष देत नव्हतं. परंतु ज्या वेळेला आपले नवीन नगरसेवक सौरभ लाड यांना ही माहिती मिळाली, त्यावेळेला तत्काळ त्यांनी जे आहे त्याची दखल घेतली आणि आता संपूर्ण हा परिसर स्वच्छ केलाय. मात्र तरी सुद्धा वारंवार यामध्ये फक्त प्रशासनाची चुकी नसून नागरिकांची सुद्धा आहे. बघा, एवढं स्वच्छ परिसर करून सुद्धा इथे परत कचरा टाकले जातो आहे. आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप कौतुक. तुम्ही पहिले असे नगरसेवक आहात जे आमच्यावर रुसून फुगून बसले नाहीत, तर तुम्ही बातमीची दखल घेऊन समस्या सोडवली. काय बोलाल?
बघा कसं आहे ना, इथे गेले 2 दिवस तुम्ही बघत होता तर डम्पिंग ग्राउंड बंद होतं, त्याच्यामुळे लोकांच्या घरात जो साचलेला कचरा होता ना, ते लोक इथे सर्रास येऊन टाकत होते. हे काही कचरा कुंडी नाहीये, ही कुठलाही डम्पिंग ग्राउंड आहे, हे सिटीचं सेंटर प्लेस आहे. लोक आज सकाळी मी जेव्हा जेसीबी लावून इथे साफ करत होतो ना, तेव्हा मी बघतोय तर लोक इथून जाताना बाईक वरून सरस कचरा टाकत होते. याच्यात लोकांनी पण थोडी समजूत असली पाहिजे की सिविक सेन्स असला पाहिजे की बाबा साफ करतात तर ऍटलीस्ट कचरा नाही. आता इथे साफ केलं होतं, या आजोबांनी पूर्ण ते पूर्ण गोणी भरून ठेवलं होतं, ती अख्खी गोणी काढली, त्यातून त्यांच्या कामाची वस्तू काढून घेतल्या आणि बाकीचं तसंच परत फेकून दिलं. त्याने काय होतं, मग लोकांना दिसतं अरे कचरा आहे, मग जो तो येतो तो इथे येऊन आपल्या घरातला कचरा आहे तो इथे फेकून जातो आणि इथे ते वारंवार ते होत राहतं. आता साफ केला तर तुम्ही जर परत 2 दिवसांनी बघाल ना, तर इथलीच लोक जी आहेत, आजूबाजूची जी रहिवासी आहेत किंवा बाहेरची लोक आहेत, जाता जाता बाईकवरून येतात फेकून जातात, येतात फेकून जातात. असं नाही पाहिजे. लोकांना पण सिविक सेन्स जागृत झाला पाहिजे. तुम्ही तुमचं घर स्वच्छ ठेवता तसं तुम्ही तुमचं शहर पण स्वच्छ ठेवा ना. ही तुमचीही जबाबदारी आहे, ही फक्त आमचीच नगरसेवक म्हणून जबाबदारी नाहीये, ही नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे की त्यांनी सुद्धा शहरात क्लीन ठेवण्यात मदत केली पाहिजे. आम्ही तर आहोतच, हे सगळं क्लीन करण्यासाठी आहोतच, पण नागरिकांनी पण कुठेतरी एक पाऊल पुढे घेतलं पाहिजे आणि नागरिकांनी पण समजून घेतलं पाहिजे की हे असं कचरा ओपन मोकळी स्पेस दिसली म्हणून तिथे कचरा डायरेक्ट सरस कचरा टाकणं हे नाही केलं पाहिजे. कुठेतरी तुम्ही नीट व्यवस्थित जिथे गार्बेजची जागा आहे, जिथे कचरा कुंडी आहे तिथे तुम्ही टाका ना नेऊन, किंवा तुम्ही तुमच्या घरात ठेवा. आपण एवढी घंटागाडी चालवतोय, एवढे पूर्ण बदलापूरमध्ये घंटागाडी फिरते, भले 2 दिवस आता डम्पिंग ग्राउंड बंद असल्यामुळे तो कचरा तुमच्या घरात साचला होता, पण आज सगळीकडेच डम्पिंगचा प्रश्नच होता. काय करतोय मित्रा, काय करतोय? सगळं साफ केलंय, सकाळी साफ केलंय, तुम्हीच हे करतो. तुम्ही नागरिकांना दाखवा, तुम्ही म्हणजे अशा नागरिकांना दाखवा, तुम्ही नागरिकांना ते उचल मित्रा, उचल ते मित्रा.
जस्ट आता न्यूज लाईव्ह मध्ये आपण हे कचरा टाकतात. ऍक्च्युली ना नगरपालिकेने याच्यावरती एक उपाय केला पाहिजे की इथे सीसीटीव्ही लावा, जे कचरा टाकतात ना त्यांचे सरळ बॅनर छापा की हे लोक इथे कचरा टाकतात. लाजे खातीर का होईना पब्लिक इथे कचरा टाकणं बंद करेल. मला मला
याच्यावरती काय उपाययोजना करू शकतो सर आपण? म्हणजे लोकांना सुद्धा शिस्त लावणं हे सुद्धा एक खूप कठीण काम झालंय आता.
बघा, लोकांना पण सिविक सेन्स जागृत करणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आता सुशोभीकरण, लोक बोलतात कचरा तिथे दिसत नाहीये तर सुशोभीकरण करा, म्हणजे लोक कचरा टाकणार, पण सुशोभीकरण पण केलेलं आहे तरी पण लोक कचरा टाकतात. मग अजून काय केलं पाहिजे? म्हणजे तुम्ही जर सरकारला जेव्हा दोष देतात तर तुम्ही पण स्वतःनी पण विचार केला पाहिजे ना की कुठेतरी आपण पण काय करतोय का, हे सगळ्या गोष्टी आपण कुठे बाहेर टाकतोय का, असा कचरा कुठे टाकतोय का. तुम्ही जेव्हा समोरच्या सरकारवर ब्लेम करता तेव्हा नागरिक जेव्हा सरकारवर ब्लेम करतात तेव्हा त्यांनी पण त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की हे आपण नाही ना करत आहे अशा गोष्टी. आणि जर तुम्हाला दिसतात की हे कोण करतंय तर तुम्ही त्याला अडवलं सुद्धा पाहिजे की तुम्ही इथे कचरा टाकू नका, ही काय कचरा कुंडी आहे का? लोक टाकून जातात, लोक बघतात आणि त्याच्यावर काय रिॲक्ट नाही करतात, निघून जातात. आता तुम्ही सरस 2 सेकंदापूर्वीच बघितलं, लोक येऊन डायरेक्ट सरस कचरा टाकतात.
सौरभ सर, किती वेळ लागला हा कचरा साफ करायला?
एवढं क्लीन केलं जातं.
खूप कचरा होता खूप.
नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास गेला. जेसीबी होता म्हणून अर्धा पाऊण तास गेला. जर हाताने कचरा उचलायचं झालं असतं, माणसांना लावायचं झालं असतं तर कमीत कमी 2 ते 3 तास गेले असते. पण जेसीबी मुळे तो कचरा साफ करायला आम्हाला किमान अर्धा पाऊण तास गेलेला आहे. आणि किती वेळा ते म्हणजे त्याच्यात सरकारी मालमत्तेचं पण नुकसान होतं ना, जेसीबी लागतात, सरकारचं पण नुकसान होतं. तर कुठेतरी पब्लिकनी पण विचार केला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी करू नये. आणि इकडेच नाही तर पूर्ण बदलापूरवाल्यांना मी सांगतो की असं ओपन स्पेस जर तुम्हाला कुठे दिसत असेल ना तर तिथे प्लीज कचरा टाकू नका. तुम्ही तो कचरा तुमच्या घरात ठेवा, तुमच्या बिल्डिंगच्या परिसरात अलोकेटेड एक डस्टबिन्स असतील त्या डस्टबिनमध्ये टाका. घंटागाडी येऊन ते कचरा घेऊन जाईल. आणि जर नाही गेली तर तिथल्या पर्टिक्युलर जो लोकप्रतिनिधी असेल तुम्ही त्यांना फोन करून सांगा की आमच्याकडे अजून घंटागाडी येत नाही, आमच्या कचरा उचलला जात नाही, त्यांना ते समस्या सांगा. पण तुम्हाला एक विनंती करेन की तुम्ही असा सर्रासपणे कचरा टाकू नका. आणि अजून एक विनंती करेन की लोकांनी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करायला शिका. हे तर सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, कारण आता गेले 10 वर्ष 5 वर्ष प्रशासकीय राजवट होती, तर लोक ओला आणि सुका कचरा मिक्स करून टाकत होते. जर का ओला कचरा वेगळा असेल तर नागरिक किंवा तिथला लोकप्रतिनिधी पण तो कचरा नॉर्मली घेऊन जाऊन कुठेतरी एखादा खड्डा करून त्यात तो कचरा टाकून तो डिस्पोज करू शकतो, कारण तो डिस्पोज होणारा कचरा असतो. आणि मेन ओल्या कचऱ्याचाच घरात वास येतो. जर दोन वेगवेगळे सेपरेट कचरा असतील, एक सुका आणि ओला, सुका कचऱ्याचा वास येत नाही, काही प्रॉब्लेम होत नाही. पण जर ओला कचरा असेल तर तो आपल्याला घरात लोकांना वास होतो म्हणून लोक बाहेर येऊन टाकतात. त्याच्या जागी तुम्ही ओला आणि सुका कचरा वेगळा केला आणि लोकप्रतिनिधींना पण सांगितलं की आम्ही आता दोन वेगवेगळे कचरा केलेले आहेत, लोकप्रतिनिधी ऍटलिस्ट ओला कचरा घेऊन कुठेतरी एका मातीच्या ठिकाणीवर एखादा डीग मारून जेसीबीने खड्डा करून त्यात तो कचरा टाकून तो डिस्पोज करू शकतो. तो जमिनीत जाऊन तो डिस्पोजच होणार आहे, त्याच्याने कुठल्याच हानी होणार नाही. तर माझी हे नागरिकांना विनंती असेल की असा कुठेही कचरा टाकू नका आणि सगळ्या बदलापूरकरांनी एक निश्चय करा की ओला आणि सुका कचरा हे दोन वेगवेगळे कचरा करून यापुढे कचरा डिस्पोज करण्यात तुम्ही मदत कराल आणि सरकारची पण मदत कराल त्यातून.
आपण बघत आहात की आम्ही यापूर्वी देखील एक बातमी प्रदर्शित केली होती, ज्यामध्ये आम्ही सांगितलं बदलापूरच्या विकासाची सूत्रे जी आहेत ती आता बदलापूरमधील युवा नेतृत्व आणि युवा नगरसेवकांच्या हाती आहे. बदलापूरमधील सर्वात कमी वयाचे नगरसेवक म्हणून जे आहे सौरभ लाड हे निवडून आलेले आहेत आणि त्यांचा विचार आणि दृष्टिकोन जो आहे आपल्याला आज याच बातमीच्या माध्यमातून बघायला मिळाला. त्यांनी तत्काळ दखल दिली. सर, मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. आम्ही बातम्या दाखवल्याच्या नंतर, समस्या दाखवल्याच्या नंतर अनेक नगरसेवक आहेत जे रुसून फुगून बसतात. तुम्ही असं कुठल्या दृष्टिकोनाने बघितलं की तुम्ही येऊन दखल घेतली आणि बाईट सुद्धा दिली?
बघा, हे मी एक अपॉर्च्युनिटी बघितली. मी या क्षेत्रात सेवा करण्यासाठी आलोय आणि मला ही अपॉर्च्युनिटी दिसली की लोकांची सेवा करू शकतो आपण, तेच मी करतो. आणि रुसून फुगून बसण्यात काय अर्थ आहे? लोकांनी आम्हाला कामं करण्यासाठी निवडून दिलेलं आहे, रुसून फुगून बसण्यासाठी नाही दिलं. तर तेच आम्ही करतोय. आम्ही आमचं कामच करतोय, आम्ही दुसरं काही करत नाही. तर तुमच्या रुसून फुगून बसण्यात मी तर उलट आनंदी आहे की तुम्ही अशा गोष्टी दाखवा आणि लोकप्रतिनिधींना पण समजू द्या. लोकप्रतिनिधी त्याच्यावरती रिॲक्ट करायला शिका, एक पॉझिटिव्ह वे मध्ये घ्यायला शिका आणि त्यातून कामं करा. असंच फक्त रुसून फुगून बसण्यात अर्थ नाही. असे खूप समस्या आहेत बदलापूरमध्ये. हे समस्या सोडवण्यासाठीच युवा पिढीची गरज आहे आणि युवा पिढीने ऍक्च्युली पुढे आलं पाहिजे. युवा पिढीने तर युवा पिढी एक अशी जनरेशन जी रोखठोक बोलते की नाही, हे चुकीचं आहे ते हे चुकीचं आहे. तर मी विनंती करेन युवा पिढीला की तुम्ही समोर येऊन बोला. तुम्हाला जर दिसतंय तुम्ही त्याच्यावरती आवाज उठवा. त्याच्यावरती कोण तुमची मदत नसेल करत तर तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचा, मी नक्की मदत करेन. कुठेही बदलापूरमध्ये कुठेही असो, मी नक्की तुमची मदत करेन.
धन्यवाद सर. सौरभ लाड सरांकडे बघितल्यावरती कमीत कमी बदलापूरमधील जे लहान मुलं आहे कमीत कमी ते तरी बोलू शकतील की आम्हाला सुद्धा असा नगरसेवक बनायचं आहे असं. आज खरंच बातमी प्रदर्शित करताना खूप चांगलं वाटतंय, कारण खूप वेळेला आम्ही पहिल्यापासून सांगतो, समस्या दाखवलं की सगळे रुसून फुगून बसतात, पण हा जे दृश्य आहे बघितल्यावरती मनाला एक शांतता मिळाली आणि आज खऱ्या अर्थाने पत्रकार दिन सुद्धा आहे, तर त्याच्या एक चांगल्या शुभेच्छा आम्हाला मिळाल्या असं म्हणायला हरकत नाही. खरंच धन्यवाद सर तुमचं. प्रत्येकानेच भाजपाचे आपले लाडके नगरसेवक जे आहेत सौरभ लाड यांच्यासारखा कृपा करून विचार करा. आम्ही समस्या दाखवतोय, तुम्ही समस्या सोडवा, बदलापूर शहर नक्कीच एक चांगल्या दृष्टीने वाटचाल करेल. तर मग नक्कीच कौतुक करूया सौरभ सरांचं. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.